खात्री त्याचं कारण विधानसभेच्या अध्यक्षाला पदाला ती प्रतिष्ठा त्यांनी ठेवली नाही ते ठेवतील असं वाटतं नंतर तशा भागाचा निर्णय त्यांनी घेतला

आणि चिन्ह या संबंधीची भूमिका निवडणूक घेतली किंवा सभापतींनी घेतली होते की आम्हा लोकांना न्याय न देण्याचा आहेच पण पदाचा वापर कसा होतो त्याचं उदाहरण देशासमोर देण्याच्या संबंधीचा हा निर्णय आहे आणि त्याला फर्या कोर्टामध्ये जाणार आणि दाखल केलेले आमची अपेक्षा आहे जवळ आल्या तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या असा फर अनेक निर्णय अशा भागाचे झाले पण पक्ष आणि खुना देणं हे कधी घडलं नव्हत सगळ्या देशाला माहितीये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पक्षाची उभारणी तुम्ही केली हे माहीत असताना सुद्धा नृत्य असताना सुद्धा पक्ष अन्य लोकांच्या हातात घेण हा एक प्रकारचा अन्याय पर्याय नाही निवडणूक आयोगाचा निकाल येण्याच्या आधी अजित गटातले नेते वारंवार होते की आणि चिन्ह आम्हालाच मिळेल केंद्र निवडणूक आयोगाला सुद्धा कसाच निर्णय दिला हे सगळं ठरवून करण्यात आलं किंवा केंद्र यंत्रणांवरती दबाव आहे की आम्ही करणे सगळेच नाही bayağı istem edolun iblisler var işte insanlarsın etki cidden zayıfsın ya sancaklaksat olursun işte sana ikisinin niye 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 साहेब सध्या राज्यामध्ये आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती असतोय विशेषतः धनगर आरक्षणाच्या संदर्भामध्ये राज्य सरकारने सांगितलेलं होतं की आम्ही लवकरात लवकर निर्णय देऊ मात्र हायकोर्टाने असं सांगितलेलं आहे की अनुसूचित जातीला जर आरक्षण द्यायचं असेल तर तो अधिकार राष्ट्रपतींचा सुद्धा नाही तर संसदेमध्येच कायदा करावा लागेल हे असं असताना सुद्धा समाजाची फसवणूक करण्यात आली किंवा वारंवार आश्वासनं देण्यात आली असं तुम्हाला वाटते <laughs> भाजपाचं बहुमत असलेल्या सरकारने विविध पक्षाची जर चर्चा केली तर ते सुद्धा लिंगा आणखीन कोणी असतील त्यांना जर <coughs> आरक्षण देण्याच्या संबंधीचा प्रस्ताव आणत असतील तर त्यांच्या ऑपोजिशन सुद्धा सहकार्य मिळायची शक्यता आहे असं असताना एक वेगळी भूमिका कोर्टामध्ये मान्य जेणेकरून या घटकांना आरक्षण देण्याच्या चौरीची खबरदारी सरकारने घ्यायची आवश्यकता होती की न घेतल्यामुळं हा निकाल लागलेला आहे आणि या वर्गाला एक प्रकारचं त्यांच्यावर अन्याय झाले साहेब सुद्धा लोकसभा निवडणुकांची तयारी जी आहे की पक्षाकडून केली जाते विशेषतः आता संपूर्ण देशाचं लक्ष बारामतीकडे लागलेलं आहे किंवा मतदारसंघाची चर्चा होते मोठ्या प्रमाणात उपमुख्यमंत्री काल बारामतीमध्ये होते ते बारामतीकारांना असं आवाहन करत आहे की आता बारामतीकारांची खरी कसोटी आहे भावनिकतेच्या मुद्द्याच्या पाठीमागे जायचं की विकासाच्या पाठीमागून उभं राहायचं हे बारामतीकरांनी ठरवायचंय जर माझ्या विचाराचा खासदार निवडून दिला नाही तर मी विधानसभेला उभं राहणार नाही असं उपमुख्यमंत्री सातत्यानं सांगितलं

ज्या पद्धतीने विरोधकांच्या कडून भूमिका मांडली जाते पद्धती त्यांची भाषण ही वेगळं सुचवतात आणि त्याची नोंद समजावतीच निश्चित योग्य घेत्याचा निर्णय घेत कालच्या भाषणामध्ये अजितदा सांगितलं की संपूर्ण पवार कुटुंबीय मला एकट्याला वेगळं पाडण्याचा प्रयत्न करते आपल्या सर्वांची साथ माझे असेल मतदारांशी साथ मांडण्याचा अधिकार आहे पण संपूर्ण लोक एका कुटुंबाच्या एका बाजूला आहे आणि एकता असं सांगणार त्याचा अर्थ लोकांना स्वत भावनातून भूमिका बांधून त्यांची सहान एका बाजूला अजित पवार गटाकडून जे जर काही कार्यकर्ते शरद पवार गटाकडे येत असतील तर त्यांना दमकवल्याचा देखील प्रकार असं ऐकलं अनेक कार्यकर्त्यांनी सांगितले टीव्ही व्ही फोन येतात आम्हाला जातात वीज सांगितले सांगितलं जाते करून बारामतीकरांना अपेक्षा आहे ती आपल्या सभेची आपली सभा कधी होणार आहे धनंजय मुंडे आवड गंभीर आरोप झालेला आहे दोन्ही पवारांमध्ये अंतर पाडण्याचं काम आव्हाड यांनी केलंय तर जयंत पाटील आणि सुप्रिया सुळेना बाजूला करून स्वतः जितेंद्र आव्हाड पुढे ये येण्याचा प्रयत्न करतात अजिबात नाही त्यांनी राष्ट्रवादी जो धनंजयवादी कारखान्य गेला त्याच्यानुसार आवाज हे पक्षाच्या साठी काम करत त्यांनी देशपातले काम केलं देशाच्या तरुणांचं नेतृत्व केलं महाराष्ट्राच्या विधिमंडळावर काम केलं आणि राज्य मंत्रिमंडळामध्ये सुद्धा काम त्यामुळे पक्षाची भूमिका मांडण्याचा त्यांना अधिकार आहे त्यांनी त्याची भूमिका घेतली असं नाही आणि जितेंद्र आवाज यांनी काय बोलावं या संबंधीच वाढदेश अन्य लोकांनी त्याची काही आवश्यकता नाही साहेब अनेक दिवसापासून उत्सुकता होती की खासदार सुप्रिया सुळे यांच्या बरोबर लढत कुणाच्या होणार परंतु काल नेत्रा पवार यांचा कार्याचा चित्ररथ बारामतीमध्ये लढत होती कसं वागत लोकशाही म्हणजे निवडणुकीला उभं राहायचा त्याचा अधिकार असेल तर त्या समजेची करण्याची काही कळत नाही आपण आपली भूमिका लोकांच्या समोर मांडावी लोकांना गेले पंचावन्न साठ वर्ष आम्ही लोकांनी काय काम केलं

त्याचं त्यांनी कॅन्सन केलं तरी त्यांच्या लक्षातील लोकांच्या लक्षातील भूमिका मांडणंच योग्य आहे आणि म्हणून तुम्ही उभं राहत असे अधिकार आहे लोकशाहीमध्ये उभं राहणं त्याची भूमिका मांडण्याची त्यांचा अधिकार आहे त्याचा आम्हाला लोकांची मनाची मान्यता आहे पुन्हा पुन्हा सिंचन योजना असेल पाण्याच्या श्रेयवादावरून आता लढाई सुरू झालेली अजित पवार म्हणतात उपसा सिंचन की मीच मंजूर केलेली ठीक आहे ना मी पुरंदर तालुक्यात लोकांना तुम्ही काय केलं हे सत्तेत आहे त्याने आम्हीच केलं असं सांगण्याची भूमिका घेतली तर ते सत्तेत आहेत त्यामुळे आम्ही त्याच्यावर काही भाष्य करणार नाही पण लोकांना माहिती आहे हे तुम्ही केल सर राज्यसभा निवडणूक जी आहे ती विरोध झालेली आहे मात्र प्रफुल्ल पटेल यांच्या कार्यकाळ बाकी असतानाच त्यांना पक्षाकडून उमेदवारी दिली गेली असं एक तांत्रिक कारण सांगितलं जाते की आपल्या पक्षाचं राज्यसभामध्ये टू थर्ड मेजॉरिटी आहे त्यांच्यावरती आपत्रतेची कारवाई होऊ शकली असती कदाचित कारवाई टाळण्यासाठी त्यांना उमेदवारी पुन्हा देण्यात चार वर्ष त्यांना त्यांनी पुण्याच साहेब सातत्यानं नवनवीन जे लोक आहेत ते भाजपने जात आहेत अनेक वर्ष पदलेली दोन वेळा मुख्यमंत्री आलेले अशोक चव्हाण भाजपमध्ये गेलेले आहेत असं बघता या प्रभावी त्याला अधिकच्या काळामध्ये काही यंत्रणा हे अतिशय आहेत असे आणखी काही संस्था आहेत या सगळ्या संस्था तिथे फळ आहेत आणि राज्य राज्य राज्यात असल्यावर राजकारणात असलेल्या विरोधी लोकांच्यावर त्याचा वापर कसा आपण करू शकतो याची उदाहरणं हा वाढायला दिसतात तशीच उदाहरणं जी आहेत ती या पक्षांतराच्या संबंधाची भूमिका हे लोक करत आहेत आहेत

प्रश्न सोडवण्याच्या साठी विचार शक्य आहे का हे जरूर लोकांची सहानुभूती करणार आहे प्रश्न सुचावा असं लोकांनाही वाटत आणि त्यासाठी राज्य सरकारने समंज्य भूमिका लोकांना सहकार्य घ्यावी